मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
गेली 5-6 दिवस झाले ढगाळ वातावरणामुळे आणि पावसाच्या दमदार सरीने बाजारपेठेतील जनजीवन विस्कळीत झाले आहे. ऐन उन्हाळ्यात सगळीकडेच पावसाचा कहर दिसत आहे. यामुळे फळबाग, भाजीपाला केलेल्या शेतकऱ्यांचे नुकसान होणार असे दिसून येत आहे. जिल्ह्यात ग्रामीण भागात उन्हाळी परिस्थिती असून पावसाळी वातावरण निर्माण झाले आहे. गेली 5 ते 6 दिवस झाले जणू आभाळ फाटल्यासारखी स्थिती झाली. सगळीकडे संततधार चालू आहे. लोकांना, शेतकऱ्यांना घरातून बाहेर पडताच येत नसल्याने व्यापार, बाजारपेठांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. जिल्ह्यात सर्वत्र आभाळ कोसळत असल्याने 24 तासात 43.9 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. कडक उन्हाळा असणाऱ्या मे महिन्यात हवामानात बदल झाला आणि ढगाळ वातावरण निर्माण झाले. ऐन उन्हाळ्यात नुकतेच कातरखटाव परिसरात वळीवाचा पाऊस झाला आणि लगेच 2 दिवसात सर्वत्र कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने जिल्ह्यात पावसाच्या दमदार सरी कोसळत आहेत. यामुळे शेतकरी आणि नागरिकांना बाहेर पडताच येत नाहीये. हवामानात बदल आणि पाऊस पडत असल्याने लोकांनी, रुग्णांनी भिजू नये, हलका आहार घेणे, सर्दी खोकला त्रास होत असेल तर डॉक्टरांना दाखवणं, पाणी साचेल तिथं डास होऊ नये याची काळजी घेणे आवश्यक आहे. अशा तऱ्हेने आता सध्याला शेतकऱ्यांना शेतात पाणी पाणी झाल्याने पाय ठेवता येत नाहीये. उन्हाळी मेथी, पावटा, वांगी भाजीपाल्यांची पिकं घेणाऱ्या शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसणार आहे. अजून 2 तारखेपर्यंत अशाच पावसाच्या दमदार सरी कोसळत राहणार असे दिसून येत आहे. या अचानक आलेल्या पावसाने लवकर उघडीप दिली तर खरीपाच्या मशागतीच्या कामाला वेग येणार आहे. पाऊस जास्त दिवस लांबला तर मात्र खरीप पेरणी लांबणीवर जाणार अशी चिन्ह दिसत आहेत.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. गेली 5-6 दिवस झाले ढगाळ वातावरण, कमी दाबाचा पट्टा, वादळाचा पाऊस सुरू आहे. तर आता ह्याच्यावरती थोडंसं काय रुग्णावरती परिणाम होणार, गटारे साचणार, अमुक तमुक. तर आपण इथे एक चंद्रशेखर नांगरे डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. डॉक्टर, काय सांगाल या वातावरणावर परिणाम होणार?
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रशेखर नांगरे. तर आत्ता गेली 5-6 दिवस जो थोडा कमी दाबाचा पट्टा आणि वादळी पाऊस होतोय, त्यामुळं जरी आपला खटाव मान दुष्काळी भाग असला तरी सातत्यानं पाऊस पडतोय. तर यासाठी रुग्णांनी ज्यांची व्याधी प्रतिकारक क्षमता कमी आहे त्यांनी शक्यतो भिजू नये, हलका आहार घ्यावा आणि ज्यांना सर्दी खोकल्यासारखा त्रास होत असेल तर लवकरच डॉक्टरांना दाखवून उपचार घ्यावेत. तसेच आता पाणी कायम सातत्यानं पाऊस पडत असल्यामुळं, संततधार असल्यामुळं काही ठिकाणी पाणी साठण्याची शक्यता आहे. तर जिथं पाणी साठेल तिथं डास होऊ नयेत याची काळजी घ्यावी आणि शक्यतो बोरचं आणि विहिरीचं पाणी ते उकळून घेतलेलं चांगलं.
अच्छा. तर आता असे काही पेशंट आढळतात का आता, म्हणजे येतात का काय, म्हणजे ह्या वातावरणाच्या बदलामुळं?
अजून सध्या नाहीच झालेले, थोड्याफार प्रमाणात सर्दी खोकल्याचे पेशंट यायला लागलेले आहेत अजून.
हां. अच्छा.
हां, एवढ्या मोठ्या प्रमाणात अजून काही साथ वगैरे आलेली नाही तशी.
अच्छा.
थोडं नेहमीप्रमाणे सर्दी खोकला तापाचे पेशंट थोडे आहेत.
तर हे जरा मला वाटतं अजून एक 2-4 दिवस असं राहील असं वातावरण वाटतंय. तर काय काळजी घ्यावी लोकांनी, रुग्णांनी?
हां, आता इतका सातत्यानं जर पाऊस पडत असेल तर शक्यतो बाहेर जाऊ नये आणि जर तुम्हाला गरजेपुरतं बाहेर जायचं आहे, कामं करायचे आहेत, त्यावेळी रेनकोट, छत्रीचा वापर करावा आणि हलका आहार आणि महत्त्वाचे पाणी उकळून थंड करून घ्यावे. ज्यांच्याकडे विहिरीचं पाणी आहे किंवा बोरचं पाणी आहे, कॅनालचं पाणी आहे, आता जे मुरू शकतं, त्यामुळं पाणी उकळून थंड करून घ्यावे.
तर आता हा पाऊस पडतोय गेले 5-6 दिवस झाले. तुमचं गाव पडळ.
पडळ, हां.
तुम्ही एक पडळचे शेतकरी, काय सांगाल? नाव सांगा तुमचं.
माझं विठ्ठल सानप.
विठ्ठल सानप, पडळ.
हं,
तर आता हे पाऊस गेले 5-6 दिवस झालं पडतोय, वादळाचा पाऊस, कमी दाबाचा पट्टा.
हं, हं.
काय म्हणजे शेतीला काय पाऊस हा पूरक आहे का नुकसानीचा आहे का फायद्याचा आहे?
नाही, पाऊस आहे महत्त्वाचा पडतोय, म्हणजे शेतकऱ्याच्या हिताचा पडतोय पाऊस.
बर.
पेरणीला म्हणजे मशागत करण्याला योग्य पाऊस आहे.
अच्छा, खरीपाच्या मशागतीला योग्य पाऊस आहे.
हां.
मग आता समजा अजून 4 दिवस पडला पाऊस, जर किती दिवसात वापसा येईल?
पाऊस आता रेग्युलर जरी पडला तरी शेतीला अजूनही पाणी लागायला पाऊस भरपूर पाहिजे.
भरपूर पाहिजे पाऊस.
हां.
तर आता जमिनीत किती ओल ओल गेली असेल, किती इंच
ओल एक 6 इंच किंवा 7 इंच, ह्याच्यापेक्षा जास्त झालेलीच नाही ओल.
झालेली नाही ना? बरं, आता काय भाजीपाल्याला काय फटका बसेल का ह्या पावसाचा?
भाजीपाला आता जो मनुष्य भाजी करणार आहे त्याला काय फटका बसणार नाही, पण ज्याची आहे तयार त्याला फटका बसणार.
हां. हां. म्हणजे ते सगळं कोमेजून जाणार, पाण्यातून पाणी साचणार त्याच्यामुळे.
हां. हो, हो. पाणी उभं राहिलेलंच नाही अजून वावराने.
पाणी उभं राहील नाही अजून. पाऊस भरपूर पडतोय धो धो, पण शेतातून पाणी आता बाहेर पडत आहे का?
हां. अजूनही निघालेलं नाही शेतातून पाणी.
निघालेलं नाही. म्हणजे अजून तसा पाऊस भरपूर पाहिजे.
पाहिजे, पाहिजे.
अच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.